आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
आज लोकसभा निवडणुकीची उमेदवारी राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय पवारसाहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी या ठिकाणी आज उमेदवारी जाहीर केलेली आहे. उमेदवारी जाहीर केल्यानंतर खऱ्या अर्थाने राज्यामध्ये ज्यांनी सुसंस्कृतपणे सुसंस्कारित राजकारण केलं असे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय थोरात साहेबांची त्या ठिकाणी भेट घेण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. कारण राजकारणामध्ये ज्या ज्या माणसांच्या बाबत एक राजकारणामध्ये आत्मीयता असणारे पाहतो आपण, त्यामध्ये थोरात साहेब. कारण थोरात साहेबांचा आणि माझा 2019च्या नंतर विधानसभेमध्ये कामकाज करीत असताना बऱ्याच वेळा संबंध आला, संपर्क आला. पण अतिशय प्रत्येक माझ्यासारख्या नवीन आमदाराला मदत करण्याची भूमिका असणारा हा नेता आणि त्या नेत्याचा आशीर्वाद आपण घेतला पाहिजे या भूमिकेतून या ठिकाणी आज साहेबांना भेटायला आलेला आहे.
आज मध्यरात्री प्रदीर्घ चर्चा तुम्ही केली, काय पुढच्या निवडणुकीची रणनीतीची चर्चा झाली?
आता मी एक छोटा कार्यकर्ता आहे ना, मला साहेबांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं होतं, त्यामुळं मी त्यांच्याशी सविस्तरपणे चर्चा घेतली. साहेबांची मी 2 दिवसापासून वेळ मागत होतो, मला वेळ द्या, कारण मला या सगळ्या घडामोडी कसं निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे हे त्यांच्याकडून मला मार्गदर्शन घ्यायचं होतं, ते घेतलंय मार्गदर्शन.
ज्या कुटुंबाचा थोरातांनाही त्रास होतोय तेच तुमच्या विरोधात आहेत, त्या बाबतीत आता कसं पुढचं राहील?
नाही, आता लोक ठरवतात ना, लोक ठरवतात नगर दक्षिणमधले.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.